महाराष्ट्र मासा प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत निवडून जरी आमदार नसतील आले तरी या कर्जत मतदारसंघातील प्रत्येक जनसामान्यातील मनातील आमदार आदरणीय सुधाभाऊ घरे साहेब कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित त्याचबरोबर नारायणजी ढामसे संतोषजी बैलमारे दीपकजी शेखंडे शरदजी कदम मनोरजी पालकर बाबूजी पोटे सोमनाथजी टोंबरे त्यांचा आज पक्षप्रवेश होतो ते अवेशजी जुवारी त्याचबरोबर त्यांच्या समवेत पक्षप्रवेश करणारे सर्वच त्या गावातील आणि पंचायतीतील प्रमुख कार्यकर्ते व्यासपीठावर उपस्थित सर्व ज्येष्ठ नेते मंडळी दोन्ही तालुक्यात आलेले प्रमुख पदाधिकारी उपस्थित जमलेल्या माझ्या बंधू भगिनी आणि पत्रकार सर्वप्रथम सुधाभाऊ तुमचं मनापासून मी अभिनंदन करतो की आपण आजही त्याच उत्साहात आणि त्याच जोशात काम त्या ठिकाणी करताय पण एकच गोष्ट माझ्या प्रत्येक वक्त्याची नेत्याची मला थोडीशी खटकली ती म्हणजे आपण सगळेजण असं म्हणतोय की आपण सत्तेमध्ये नाही आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटात आहोत आपण शरद पवार गटात नाही त्याच्यामुळे आज महायुतीच्या या सरकारमध्ये ते तेहतीस टक्के वाटा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आहे आणि आपण सर्वजण त्या ठिकाणी सत्तेमध्येच आहोत त्याच्यामुळे ठीक आहे स्थानिक पातळीवर काही अडचणी जरूर असतील मी काही त्या बाबतीत नाकारणार नाही त्याच्यामुळे स्वाभाविकच आपल्याला त्या गोष्टींची जाणीव होत असेल किंवा उडी भासत असेल मात्र भारतीय जनता पक्ष असेल शिवसेना असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल हे तिन्ही पक्ष आज महायुती म्हणून राज्य सरकारमध्ये काम करत आहे एनडीएचा घटक म्हणून आपण केंद्र सरकारमध्ये आणि राज्य सरकारमध्ये आपण त्या ठिकाणी एकत्रित्या काम करत असताना नेते मंडळी एकत्र येतात आणि स्वाभाविकच कार्यकर्त्यांवर कधी कधी कळत न कळत अन्याय होतो अशी एकत्रित भावना आपल्याला कार्यकर्त्यांमध्ये निर्माण होते ही काय चुकीची असं काही मी मानणार नाही पण दिलेल्या प्राप्त परिस्थितीमध्ये सुद्धा सुद्धा भाऊ आपण पक्षाचा जो झेंडा आहे तो आपल्या मतदारसंघामध्ये अधिक भक्कम करण्याकरता अधिक बलवान करण्याकरता या सर्व सहंगणांच्या सहकार्यांच्या साथीने आपण काम करतोय हा मतदारसंघ तसं काही सोपा नाही कारण मुंबईला ना लगतचा पहिला मतदारसंघ तसा पाहिला गेला तर आपला त्या ठिकाणी येतो शहरीकरण मोठ्या प्रमाणावर वाढलेला आपल्याला पाहायला मिळते त्याच्यामुळे कळत न कळत मुंबईचा सुद्धा प्रभाव आपल्या ह्या मतदारसंघामध्ये जरूर त्या ठिकाणी पडतो मात्र नेहमीच हा प्रभावाच्या विरुद्ध असलेला मतदारसंघ आहे या आधी सुद्धा सुरेशी लाडसाहेब ज्या वेळेस निवडून आले त्यावेळेस परिस्थिती वेगळी होती त्यांना पत्करावं लागला आणि त्यांनी इथे विजयाची चव सुद्धा त्या ठिकाणी चाकली आणि त्यांच्यासोबत असलेले जवळपास नव्याण्णव टक्के सहकारी आज समोर बसलेले मला पाहायला मिळते त्यामुळे पक्षाने काय चर उठार पाहिले अशातला काही भाग नाही आणि त्याच्यातनच पक्षाने प्रगतीच्या दिशेने वाटचाल केलेली आपण पाहिजे आज सदाभाऊ एक खंबीर नेतृत्व आज पक्षाला तिथे लाभ शासकीय योजना किती येत आहे याच्यापेक्षा या भागातील ज्या मतदार बंधू भगिनींनी मला प्रेम देणं त्यांची प्रामाणिकपणाने सेवा करण्याची भूमिका तुमच्यासारखा का कार्यकर्ता या ठिकाणी करतोय याचं समाधान निश्चितच माझ्या त्या ठिकाणी बऱ्याच वेळेला असं होतं की एखादा पराजय झाला की मग घरात बसून स्वतःची निवडणूक आता पराजय झाला ते मग कार्यकर्त्यांच्या निवडणुकीत त्यांचं ते बघतील असं बऱ्याच वेळेला अनुभव पराजित व्यक्तीकडनं त्या ठिकाणी होतो मात्र तुम्ही पूर्ण ताकदीने त्या ठिकाणी मैदानामध्ये दुसऱ्या दिवशीपासून उतरला जसं तटकरी साहेब दोन हजार चौदा साली ते एकवीसशे बावीसशे मतांनी पडलेले होते दुसऱ्या दिवशीपासूनच त्यांनी सुद्धा लोकसभा मतदारसंघाची बांधणी सुरू केली आणि त्याचा प्रत्येक दोन हजार एकोणीस साली तपास जवळपास बत्तीस तेतीस हजार मतांनी निवडून आपल्याला आलेलं पाहायला मिळेल दोन हजार चोवीस मध्ये तर टप्पेसाहेब ब्याऐंशी हजार मताने निवडून त्या ठिकाणी आता जसं आपले नेते राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा म्हणतात विजयाने भ्रूण जायचं नाही आणि पराजयाने खचून सुद्धा जायचं नसतं तसं आता माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे ठीक आहे विधानसभेच्या निवडणुकीत झालं गेलं आपण उल्हास गेलं असं मानून पुढची वाटचालीला आपण सुरुवात केलं पाहिजे नाही तर प्रत्येक वेळेला आपण तीस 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 तीसोय आणि त्याच्यातनं त्या मानसिक दुर्दैव रित्या आपण बाहेर येताना आपल्याला दिसत ठीक आहे शल्य आहे दुःख आहे की आज आपला नेता त्या ठिकाणी बसला असता हक्काचा आमदार आम्हाला मिळाला असता तसं मला आदिती निवडून आल्याचं दुःख आनंद आहे तसं थोडस दुःख सुद्धा पराजय झाला याच दुःख आमच्या नाही पण ते थोडस भविष्यासाठी आपण सर्वांनी काम करणं गरजेचं आहे म्हणूनच आज इतक्या मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश प्रमाण। आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होतो आपल्याला पाहायला नाही तर भावसे साहेबांसारखे आमचे सहकारी असतील माझी सभापती आमच्या इंदूमती ताई असतील किंवा बाकी सर्व ताई असतील की तर सहकारी आज सुद्धा जे प्रवेश करतायत नाहीतर तसे काही इतकं सोपं नसतं की अशा लोकांना आपल्याकडे वळवण पण सुद्धा भाऊ तुमचा हसरा चेहा आणि कार्यकर्त्यांचं तुमच्या पाठीमागे असलेलं बळ याच्यामुळेच हीच खरी तुमची पुण्य आहे आणि तुमची ताकद आहे त्यामुळे आपण तुम्ही हसर करा आणि कार्यकर्ते तुमच्यावर तितकीच ताकद देत राहतील त्यामुळे त्या दिवशी जसं आपण नारायणरावांच्या पक्षप्रवेश ठरवलं जर महिन्याला नाही तर आठवड्याला बारीक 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 पक्षप्रवेश घेत राहायचे ग्रामपंचायत सदस्यापासून ग्रामपंचायत सरपंचापासून पंचायत समिती जिल्हा परिषद असेल नगर नगरसेवक असेल जे जे कोण आपल्या आपल्यासोबत आपल्या प्रभावामध्ये येत आहेत त्यांना विश्वासात घेत पक्षाची ताकद वाढवत आपल्याला पुढच्या कालखंडामध्ये काम करायचं आता विधानसभेची निवडणूक झाली पुढची येणारी निवडणुकीला अजून साडेचार वर्षणुकीचाच ओढण्यापेक्षा येऊ घातलेल्या ग्रामपंचायत निवडणुका असतील खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांच्या जे निवडणुका म्हणतात ते ग्रामपंचायत निवडणुका पंचायत समितीच्या निवडणुका जिल्हा परिषदच्या निवडणुका आणि नगरपालिकेच्या निवडणुका त्या ठिकाणी होत असतात आता याच्यासाठी मित्रांनो आपल्या सर्वांना तयारी लागायचं हुई हुई सरवर, सरवर त्या संदर्भात महायुती होईल नाही होईल याच्यावर मी आज काही भाष्य करणार नाही त्या संदर्भातला निर्णय जिल्हा स्तरावर राज्य स्तरावर त्या ठिकाणी होईल पण शेवटी आपल्याला पक्ष म्हणून आपली ताकद वाढवण्याची पूर्णपणाने मुभा आहे त्यामुळे त्या पद्धतीने आपण आपली वाटचाल करत राहू आणि येणाऱ्या कालखंडामध्ये जसं आपण विधानसभेच्या निवडणुकीत कर्जत तालुक्यामध्ये एक नंबरचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नव्हे तर अपक्ष म्हणून त्या ठिकाणी आपण होतात घड्याळ चिन्ह असतं ते एखाद्या वेळेस चित्र जरूर वेगळं आपल्याला पाहायला मिळालं असत पण येणाऱ्या परिषदच्या निवडणुका पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आणि नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मध्ये निश्चितच घड्याळ चिन्ह त्या ठिकाणी आपल्याला राहणार असल्यामुळे आपल्याला त्या दिशेने वाटचाल करायची आता काल परवाच ग्रामपंचायतीची सुद्धा आरक्षण पडले आपल्या कर्जत तालुक्यात पंचावन्न ग्रामपंचायतीत आहेत चुकत नसेल तर कलापूर तालुक्यामध्ये मत, बेचाळीस ग्रामपंचायती त्या ठिकाणी आहेत सुरुवातीला म्हणजे आमच्याकडे पण तेच झालं कारण काही ग्रामपंचायतीचा टर्म संपून जवळपास सहा मध्ये महिने झाले वर्ष झालेत तरी निवडणुका आरक्षणामुळे झालेल्या नव्हत्या त्यामुळे फेर आरक्षण आता परवाच्या दिवशी त्या ठिकाणी पड कळत न कळत अन्याय झाल्याची भूमिका काही ठिकाणी आहे जिथे ओपन होतं तिथे आरक्षित जागा पडली कि मग आपल्याला असं वाटतं आपल्याला मात्र आरक्षण ओपन झालं ते थोडेसे सुखलेलं आपल्याला बाबूजी पाहायला मिळते पण या बाबतीत निश्चितच कार्यकर्त्यांच्या भावना आहेत त्या ओळखल्या पण त्याच्या संदर्भात सुद्धा ज्या ठिकाणी या बाबतीतली उचित दखल घ्यायला लावायची त्या ठिकाणी सुधाभाऊनी कार्यकर्त्यांसाठी त्या ठिकाणी आपला वेळ आणि इतर गोष्टी सुद्धा खर्च करून हायकोर्टामध्ये रिट पिटिशन दाखल केलेली आहे आणि निश्चितच त्याच्यातनं दिलासा हा फक्त स्वभाव एका तालुक्यापुरता नाही ता राज्यात जिथे जिथे अन्याय झालाय त्याला तो फायदा त्या ठिकाणी होणार आहे खर तर मागे सुद्धा ज्या वेळेस महाआघाडीचं सरकार होतं नंतर महायुतीचं सरकार सा, सा, आलं स्थगिती मिळालेली होती तेव्हा तुमच्याच असलेल्या त्या हायकोर्टामध्ये आपण तुमचंच पिटिशन घेऊन गेलो आणि त्याच्या बळावरच आपली महा वेळेची जी स्थगिती आपल्या सगळ्या कामाला मिळाली होती ती स्थगिती सुद्धा तुमच्याच किंवा इतर बजेटच्या ज्या स्थगिती त्या कालखंडामध्ये मिळाली होती तु ते तुम्ही पुढाकार टप्प्या साहेबांच्या नेतृत्वाखाली घेतलात म्हणूनच त्यावेळेस आपल्याला <coughs> त्या ठिकाणी यश निश्चित झालं त्यामुळे तो आपला प्रयत्न सुरू राहील मात्र कार्यकर्त्यांनी सुद्धा आपापल्या भागामध्ये थोडस जातीने लक्ष देत आपल्या असलेल्या नागरिकांशी सातत्यपणाने संवाद साधत आपण सुद्धा जनसंपर्क अधिकचा वाढवला पाहिजे मी आज या निमित्ताने आपल्याला विनंती करेन मग अशी एकनाथरावांनी सुद्धा सांगितलं आणि आमच्या सन्मान्य संतोषरावांनी सुद्धा सांगितलं की भाई थोडस लवकर यायला पाहिजे लवकर यायला पाहिजे होत इथंच होतो आम्ही काही कुठं गेलेलो नव्हतो पण माझी आणि पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना विनंती की आता आपण सुद्धा फक्त भाऊ आहे म्हणून सुधाभाऊ सगळं बघावं असं न करता आपण सुद्धा तळागाळात जाऊन प्रत्येक पंचायतीमध्ये जाऊन कार्यकर्त्यांच्या बैठका घ्यायला सुरू करा, करा। वॉर्ड वाईज जी आपली जबाबदारी होती भूत कमिट्यांची कामं आपली आधी चांगली झालेली होती त्याचा फायदा निश्चितच आपल्याला जा निवडणुकीच्या दरम्यान झाला असेल पण ते अधिक प्रभावीपणाने काम करायचं असेल तर मात्र पुढच्या महिना दीड महिन्यामध्ये आपल्याला ती सुद्धा पुनर्स्ता करावी लागेल ती करावीच लागेल जे काम करतायत जी नामधार्या काळ घेऊन खिशात करणार आहेत मी असं कुठे म्हणजे आहे असं मी म्हणत नाही पण सुद्धा कळत न कळत एखादं पद मिळाल्यानंतर पद मिळेपर्यंत जेवढे आपण धडपड करत असतो पण मिळाल्यानंतर दुर्दैवरित्या ती मानसिकता असते किंवा ते माणसाचं एकंदरीत स्वभावाचा भाग आहे आल्यानंतर आपण थोडस सगळ्याच प्रमुख कार्यकर्त्यांनी नेते मंडळी माझी विनंती राहील की आपण गाव दौरा त्या ठिकाणी सुरू करावा सुधा भाऊंचा तर गाव दौरा होतच असतो पण आपण सुद्धा कार्यकर्त्यांनी सुद्धा विभागवर वाटून घेतलं तर मला वाटतं दर दिवशी पक्षप्रवेश होऊ शकतील अशी ताकद तुमच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये एकनाथराव आहे त्यामुळे त्यांच्यावर त्यांना थोडस आपला निधी आणण्याकरता साहेबांकडे भेटण्याकरता दादांकडे जाण्याकरता थोडीशी मोके त्यांना सुद्धा थोडीशी आपण देऊ आणि आपण खालच्या कार्यकर्त्यांनी आपलं नेटवर्क आपलं पक्षाचं जाळ अधिक भक्कमपणाने विणण्याकरता थोडेसे कष्ट त्या ठिकाणी घ्यावे अशीच विनंती मी कार्यकर्त्यांना करतो आज असा तुमच्या मताने सत्तेत नसताना सुद्धा इतका प्रवाह आहे आता सुधाभाऊ सत्तेत आहेत असं मानून जर आपण लोकांपर्यंत गेलो तर मला वाटतं अधिक लोक आपल्याकडे आकर्षित त्या ठिकाणी होऊ शकतील एक पोकळी कळत न कळत या मतदारसंघामध्ये भरून काढण्याचं काम सुधाभाऊच्या माध्यमातून नेतृत्वाखाली त्या ठिकाणी होत आहे तर अधिकचं बळ आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी देणं हे तितकंच गरजेचं आहे पदाधिकाऱ्यांमध्ये सुद्धा महिलांची विंग असेल युवकांची त्या ठिकाणी असेल विद्यार्थी संघटनेची असेल अल्पसंख्यकांची असेल आमची सामाजिक सेलची असेल वेगवेगळे जे काही सेल आज पक्षाचे आहेत कामगार संघटना असेल या सगळ्यांनी सुद्धा आपापल्या भागात एखादी निवडी राहिलेल्या असतील आपली एखादे कार्यकारणी राहिलेली असेल ती सुद्धा कार्यकारणी करून घेण्याची जबाबदारी त्या त्या भागातील ज्यांच्यावर जबाबदारी दिलेली आहे त्या त्या अध्यक्षांनी सुद्धा पार पाडणं हे तितकंच गरजेचं आहे म्हणतो सुधाभाऊ सगळे करेल असं नाही तर आपण सुद्धा काही जबाबदारी त्या ठिकाणी दिला पाहिजे एवढीच अपेक्षा मी माझ्या नेते मंडळींकडून या ठिकाणी करतो आपण ज्याचा उल्लेख मग अशी केला सातत्य कोणाने सुद्धा भाऊ आपण वेगवेगळे उपक्रम घेतच असतात पुढच्या कालखंडामध्ये सुद्धा विद्यार्थ्यांसाठी आपण दाखले वाटपाचा असेल कि इतर कार्यक्रम घेण्याचं मग अशी मी आताच कोणाच्या सहकार्याच्या मुखातून ऐकलं सातत्य कोणाने आपले कार्यक्रम सुरूच आहेत असे वेगवेगळे उपक्रम घेऊन पक्ष सुरू ठेवण्याचं किंवा टिकवण्याचं काम आपल्या का। ह्या तालुक्यामध्ये विशेष करून होतंय मला सांगायला तर आनंदाने अभिमान वाटतो की जेवढं काम आज आमच्या श्रीवर्धन मतदारसंघामध्ये होत नाही त्याच्यापेक्षा अधिकचं पक्षाचं काम हे कर्जत खरापूर मतदारसंघामध्ये होत आहे आणि बघतो मला फरक निश्चितच त्यामुळे आपलं काम पण अधिक चांगलं कशा पद्धतीने होईल याच्यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करावे आज दोन ग्रामपंचायतीचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश होतोय प्रदीर्घ काळानंतर पुनशा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश होत असताना पुढच्या कालखंडामध्ये विकास कामांच्या माध्यमातून आपल्याला सुद्धा कशा पद्धतीने न्याय देता येईल तो प्रयत्न निश्चितच आम्ही सर्व मंडळी करू एवढंच अभिवचन प्रवेश करत्या नेते मंडळींना प्रवेश करताना या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतो सुद्धा भोवने गेल्याच आठवड्यामध्ये काही विकास कामांची यादी मी भाऊंकडनं मागून घेतली होती ती साहेबांकडे आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादांकडे आपण सातत्यपूर्ण करतोय आणि त्या निश्चितच आपल्यापर्यंत कुठेही आपण कमी नाही हे आपण दाखवून देण्याचा प्रयत्न करू शंभर टक्के नाही पण काही अंशी तरी आपल्याला निश्चित दिरासा देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून केलं जाईल एवढंच नम्रतापूर्वक सांगतो जाता ताई तुम्हाला पुन्हा शाह व्यासपीठावर आम्हाला बसवायचंय त्याच्यामुळे कटकरे साहेब असतील सुधाभाऊ असतील यांचं नातं हे सर्वस्फत आहे जेवढं प्रेम मला दिलंय आदिती ताईला दिलंय तेवढंच प्रेम कटकरी साहेबांचं सुधाभाऊवर पण आहे माझ्या जे येईल पण आपण ताकदीने पुढच्या कालखंडामध्ये आपण काम असंच करत राहू आणि निश्चितच कारण शेवटी काम करत असताना लोकांची जनसेवा करत असताना अपेक्षा असते आणि अपेक्षा रास्त आहे आपल्या नेत्याला मान सन्मान त्या ठिकाणी मिळावा आणि त्याकरता मी सुद्धा साहेबांची माझी चर्चा झाली पण आज सर्वांच्या समोर काही सगळ्याच गोष्टी काय उलगडा करता येत नसतो पण त्या संदर्भात योग्य वेळेला योग्य निर्णय सुधाभावांच्या बाबतीत निश्चितच घेतला जाईल असा शब्द आपल्याला त्या ठिकाणी मी देतो करता साहेबांच्या समेत मला काही कार्यक्रम होते आईच्या समोर काही कार्यक्रम होते मला सहा वाजता तिकडे पोहोचायचं होतं सांगितलं की सुधाभ पाच तासाभरात मी सोडतो पण इतकं तुमच्यावर असलेलं प्रेम त्यामुळे त्या प्रेमा खात तुमचं आमच्यावर असलेला प्रेम त्याच्यामुळे थांबणं हे क्रमप्राप्तच आहे आहे थोडस फोन येत होतं त्यांनी सांगितलं कार्यक्रम साहेबांना सांगितलं की आपण रुकून घ्या मी थोडसं नंतर उशिरा त्या ठिकाणी भेट <ड़ी>। कारण इथं लग्नाचं लग्नाच सीझन चालू आहे पण कबड्या क्रिकेट आपल्याला काय नवीन नाही पण त्याचबरोबर विकास कामांची सुद्धा काय भूमिपूजनाचा कार्यक्रम त्या ठिकाणी होता त्यामुळे साहेब त्या ठिकाणी आज मुंबई मुंबईवर लातूर लातूर वर पुणा पुण्यात कार्यक्रम केले पुण्यात साहेब श्रीवर्धनला गेले शेतकरी कामगार पक्षाचे चिटणीस संतोष पाटील यांची दोन मुलं दुर्दैवी त्या अपघातामध्ये वेळास श्रीवर्धन तालुक्यामध्ये समुद्रकिनार आहे ते बचाव करताना त्यांचा मृत्यू झाला त्यांच्या घरी सांगतो ना तिथं तर रोहायला आलं रोहा करून परत कार्यक्रम आठवण साहेब माणगावला रात्री उशिरा त्या ठिकाणी येणार ते इतकं काम करतात म्हटलं आम्हाला तर थोडस तरी करणं क्रम प्राप्तच आहे पण सुधाभो तुम्ही सुद्धा असंच काम करत राहा निश्चितच तुमच्या कामाला यश हे आहेच आणि आमच्या सर्वांचीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वच नेते मंडळींची सुद्धा ताकद ही तुमच्या तितकीच आहे या बाबतीत मनात शंका काही कारण नाही तुमच्या कालखंडामध्ये असेल आदित्य असेल असेल तर नेहमीच आपल्या सर्वांच्या संपर्कात त्या ठिकाणी असतात पण आपण सुद्धा आम्हाला जेव्हा कधी बोलवाल निश्चितच आम्ही आपल्या सेवेशी तत्पर आहोत एवढंच नम्रतापूर्वक आपल्याला सांगतो पुन्हा सर्वच आलेल्या पक्ष मध्ये प्रवेश करणाऱ्यांना राष्ट्रवादी काँग्रेस मध्ये स्वागत करतो आणि पुनश्या पुढच्या आठ पंधरा दिवसात आपण सर्व पक्ष प्रवेशासाठी या ठिकाणी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करून महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी